नमस्कार, तुम्ही पाहतात U twenty four news Marathi. लोकनेते आमदार hitendra thakur, प्रथम महापौर राजीव पाटील व युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार विरार पूर्व फुलपाडा मराठी शाळा येथे शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव व माजी स्थायी सभापती श्री अजीव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त व महाशिवरात्रीचे औचित्य साधून Bahujan vikas aghadi फुलपाडा विभागाच्या वतीने सर्व शिवभक्तांसाठी थंडगार सरबत वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये जवळजवळ दहा हजार ग्लास सरबताचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे स्थानिक नागरिक व सर्व शिवभक्तांनी खूप कौतुक केले. यावेळी बहुजन विकास आघाडीचे माजी परिवहन सभापती श्री कल्पक पाटील, माजी नगरसेवक हार्दिक राऊत, माजी नगरसेविका सौ प्रतिभाताई पाटील, माजी नगरसेवक राजन पोद्दार, युवा कार्यकर्ते समाजसेवक निषाद दादा चोरगे, ज्येष्ठ समाजसेवक श्याम यादव, समाजसेवक किशोर पाटील इत्यादी मान्यवरांनी उपस्थित राहून तेथे कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन फुलपाडा विभागाचे Bahujan vikas aghadi जनसंपर्क कार्यालय प्रमुख श्री बाळू मेंढरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून केले. पहा, या कार्यक्रमाविषयी बोलताना बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता समाजसेवक निषाद दादा चोरगे काय म्हणाले.
या मागचा मेन उद्देश म्हणजे आपले लोकनेते माननीय hitendra thakur आणि आपले युवा आमदार क्षितिज ठाकूर यांच्या आदेशाने आपण सर्व फुलपाड्यामध्ये जी कामं करतो त्याच्यामधील एक काम म्हणजे एक बहुजन विकास आघाडीचं जनसंपर्क कार्यालय आहे. आपले बाळू मेंढरे आहे, त्यांच्या माध्यमातून आपण इकडे सरबत वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जवळजवळ दहा ते बारा हजार लोकांनी सरबताचा लाभ घेतलेला आहे. आणि असंच हे कार्यक्रम माननीय राजीवजी पाटील यांचा उद्या वाढदिवस आहे, त्याच्या निमित्ताने पण हा कार्यक्रम आहे. उद्या विरारमध्ये माननीय राजीवजी पाटीलच्या वाढदिवसानिमित्त बरेच कार्यक्रम आहेत, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आहे, असे खूप कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. आज इकडे लोकांनी आभार मानले म्हणजे आपण इकडे फुलपाड्यामध्ये नेहमी सगळेच कामं करत असतो आणि इकडे तुम्हाला माहिती असेल फुलपाड्याला पापडखिंडीला आपले एक शिवकालीन एक मंदिर आहे. इकडे लोकांनी खूप जवळजवळ आपल्या अख्ख्या विरारमधली लोक लहानपणापासून, म्हणजे आम्ही पण लहान होतो जेव्हा तेव्हा तर आम्ही पण चालत जायचो इकडून, आणि त्याचं त्या मंदिराचं एवढं चांगलं हे एरिया आहे तो, तिकडे खूप लोक येतात आणि त्यांना उन्हाविनात त्रास होतो, म्हणून ह्या आपल्या बाळू मेंढरीच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे सरबत वाटपाचा.
Bureau report, U twenty four news, Vasai Virar.